मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या हवेली तालुक्यातील अ, उरुळी कांचन या मैदानावरती. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला नाशिक एक्सप्रेस विराट आणि त्याच्या जोडीला पळाला मुळशीकरांचा शिवाय. दादा नमस्ते, आपलं नाव?
ओंकार बाळासाहेब गोळे.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान क कसं पार पडलं?
मैदान व्यवस्थित एकदम रीतसर मैदान झालं आजचं.
बरं, आणि तुमच्या बैलाविषयी माहिती द्या, बैलाचे मालक कोण कोण आहेत शिवायचं?
बैलाचं मालक मी ओंकार बाळासाहेब गोळे, ब्रह्मरवी यांना शिरगावकर, आणि ते नाही येत आज मैदानात, आणि आदित्य शेठ गोळे.
हां, बरं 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 आदित्य शेटगोळे. आणि ह्याच्या जोडीला कोण पळाला, पैरेकरी कोण होतं तुम्हाला?
हो, ह्याच्या जोडीला आपलेच मावस भाऊ आहेत, नाशिकमधलं वा खोंडे, नाशिक एक्सप्रेस विराट.
हां, काय नाव आहे त्यांचं? हां, नाशिक एक्सप्रेस विराट पळाला.
हो,
कसं काय पैरा जुळून आला? ही प गाडी पहिल्यांदा पळाली होती का?
मुळशीत एक नंबर आदत बैलाला मुळशी केसरीला ह्याच गाडीने केला होता.
हां
त्याच्यानंतर परत भिवरीला पण गाडी होती आणि त्याच्यानंतर आज परत एक नंबर केला.
हां, परत एक नंबर केला. असाच आहे का स्वभाव ह्याचा?
हो, स्वभाव तीन फेरे पडला की असाच तोपर्यंत शांत.
तर आज काय सांगाल, कशा पद्धतीने पैरा करण्यात आला होता?
आज म्हणजे मुळशी केसरीला आपल्या इथं खोंड पडला होता, विराट आणि शिवाय.
हां, बर, हां,
हा पायरा म्हणजे आधीच खूप आधी ठरलेला होता, दोन्ही आदत होते तेव्हाच, फक्त योग नव्हता पळवायचा.
बर बर. एवढा तापट पहिल्यापासूनच आहे का?
तापट अजिबात नाहीये, फक्त तीन फेरे पळून आला की मारतो.
हां हां, मारतो तीन फेरे पळवून आले की.
नको.
बरं, आणि विराटच्या विषयी काय सांगाल?
विराट पण दोन्ही खांदे आतला बैल आहे, नाशिकमधला आहे, अजून आदत आहे.
हां हां, आणि किती वेळा एक नंबर केला आत्ता ह्या जोडीने?
ह्या जोडीने दोन वेळा एक नंबर केला कंटिन्यू.
पहिला कुठल्या मैदानात केला?
पहिला मुळशी केसरीला, मुळशी मध्ये आज एक नंबर.
बरं, आणि त्यानंतर ना आज. मित्रांनो, ही बघा पायरा. आणि मला मुलांनी सांगितलं मुळशी केसरीला ते विराट तिथं गोठेवाला, तेव्हापासून अजून इथंच आहे का?
हो हो हो, तेव्हापासून मामा पण इथंच आहेत आणि बैल पण इथंच आहे, म्हणजे आपले घरचे संबंध झाल्यासारखे आहेत.
हां हां, बरं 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 बरं, घरचे संबंध आले ते इथंच आहेत दोन.
हो हो.
क आज गाडी कोणी चालवली, चालक कोण होतं गटाला?
आज सौरभ ड्रायव्हर मांडवीचे. सौरभ
मांडवीचे गटाला. आणि सेमीफायनलला कोण होतं?
नाही नाही, गट सेमी फायनल कंटिन्यू हेच गाडी आणतात शिवची.
कशी काय गाडी चालवली?
गाडीला स्पीड खूप होता.
बरं बरं, ह्यांनी कशी गाडी चालवली?
ह्यांनी आता म्हणजे तुम्हाला सांगू, शिव आदत असल्यापासून तेच गाडी आणतायत.
बरं बरं,
आणि पहिला पाय पहिलं मैदान जे ठरलं विराटचं आणि शिवचं पळायचं, त्या मैदानात पण ह्यांनीच गाडी आणली होती आणि त्यांना भरपूर अंदाज होता गाडीचा की गाडी कशी पळेल कशी नाही पळणार.
हं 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 हां, कशी पळाल. मित्रांनो, हा विराट आहे बघा नाशिकचा, हा पण इथं उभा आहे. आणि इकडे जो आहे तो नाव काय म्हणाले तर?
शिवाय बावीस झिरो एक.
शिवाय. कशामुळे नाव ठेवलं तुम्ही शिवाय?
शिवाय म्हणजे चार महिन्याचा असताना आणला होता त्याला, आणि भरपूर बैलांचं नाव शिवा, परत शिव हे भरपूर बैलांचं नाव होतं.
हां हं हं. हां
मी असं एक ठरवलं की आपल्या बैलाचे जे नाव आहे ते कुणाचंच नसलं पाहिजे.
बरं बरं आगळं वेगळं जरा.
आणि अजून पण हे शिवाय हे नाव आहे फक्त एकट्याचंच आहे, अजून पण कोणत्याच बैलाचं नाही.
बरं, म्हणजे चांगला विचार करून ठेवला. तुमचं गाव कुठलं प्रॉपर?
हो, चांगला विचार. प्रॉपर मुळशी पिरंगुट.
पिरंगुटमधले तुम्ही प्रॉपर, म्हणजे गोटावड्याच्या अलीकडच्या बाजूला.
हो हो, अलीकडचे मुकाईवाडी.
पिरु पिरंगुट मुकाईवाडी. मित्रांनो, पिरंगुट मुकाईवाडीचा. आणि कुठल्या खांदी शिवाय?
शिव दोन्ही खांदी पळतो आणि विराट पण दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पण. बरोबर, येईल तशी गाडी.
येईल तशी गाडी आम्ही हाणतो त्यांची.
आज मैदान पळायला कसं होतं दादा?
पळायला मस्त होतं मैदान, पल्ला पण मस्त होता आणि मेन म्हणजे ते पळायचं जे मैदान होतं तास वगैरे एकदम म्हणजे क्वालिटी होतं, एकदम बेस्ट.
हां हं. मैदान कसं केलं आयोजकांनी?
आयोजकांनी मैदान एकदम रिच सर.
त्याचबरोबर दादा, आज तुम्ही कोणत्या गटातनं पळाला?
आज आम्ही तिसऱ्या गटात पळलो.
कितवं तास होतं?
गटाला आम्हाला सहा नंबर तास होतो.
त्याचबरोबर सेमी कितव्या सेमीतनं पळाला?
सहाव्या सेमीतच पळलो आणि सहा नंबरच तास होतो आणि फायनलला चार नंबर तास.
सहा नंबर तास होता. आणि फायनलला चार नंबर तासमध्ये.
हो.
आणि आगामी नियोजन काय आता शिवाय आणि विराटचं?
शिवाय आणि विराट ही गाडी म्हणजे आदतला जेव्हा शिव पळन तेव्हा विराट आणि शिव ही जास्त करून हीच गाडी दिसेल सगळ्यांना की आदतला शिव विराट म्हणजे दुसरा पण पायरा होईल, पण आदतला हीच गाडी दिसणार तुम्हाला.
हां हां बरं, हेच गाडी दिसणार.
कारण विराटला पण आम्हाला मोठ्या बैलांमध्ये हाणायचं आहे, त्याला पण पैरे येतात ते चांगले चांगले, त्यामुळे मध्ये आधी आम्ही तसंच करत राहणार आहे. पण ही गाडी कंटिन्यू पळताना दिसणार तुम्हाला.
बरं बरं. ड्रायव्हर काय सांगाल आजच्या जोडीच्या विषयी?
अ, गाडीला खूप गती आहे आणि गा दोन्ही बैल एकसारखी पळतात.
हां बरं बरं. आणि विशेष म्हणजे दादा, आज दोन गदा सहा सहा फुटाच्या दोन ढाली, कसं वाटतोय हा सन्मान?
दोन ढाली, खूप आनंद,
हां,
खूप आनंद.
खूप आनंद आहे आज.
एवढी मोठी ढाल कधी मिळाली होती का?
नव्हती नव्हती भेटली. आणि याच्या आधी असं झालं आम्ही एक नंबर म्हणजे शिवनी पण केलाय भरपूर वेळा. मागच्या वेळची एक डाल आमच्याकडे आहे, ही आपली घरचीच गाडी पळली होती विराट आणि शिवची, चार डाली बसतील एवढी मोठी.
चार ढाली बसतील एवढी ढाल मोठी, भिंतीला असं शोभून दिसेल. हा, आणि गदा मिळाली त्याच्याविषयी काय सांगाल?
हो हो हो. दादा पण मस्त आहेत, दोन गादा आहेत, एक नाही दोन गादा आहेत, सगळे सगळे व्यवस्थित.
आयोजकांनी पैसे सगळे व्यवस्थित दिले?
म्हणजे
सांगाल इकडे येण्याचं कारण म्हणजे तुम्ही दुसरीकडे पाळणार होता.
या मैदानात म्हणजे मैदान पण चांगलं होतं, बक्षिसं पण चांगली होती आणि क्वार्टर फायनल.
हां
आणि आम्ही मैदान म्हणजे आधी फाट्या बिट्या सगळं पाहिलं होतं कशा आहेत पाहायला काय, त्यामुळे आम्ही इकडं आलो.
बघ बरं बरं. दादा काय सांगाल विराटच्या विषयी, काय सांगाल दादा?
हा मग बोला.
विराट विराट कुठला आहे हा?
या हो या. विराट हा नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुका लासलगाव म्हणलं विराट आहे.
हां, गाव कुठलं तुमचं प्रॉपर?
निमगाव वाकडा.
निमगाव आहे का?
हो
हां बरं, म्हणजे कांद्याची बाजारपेठ मोठी तुमच्याकडे.
हो, आशिया खंडामध्ये काशी कांद्याची मार्केट एक नंबर आहे.
बरं बरं. ह्यांची तुमची ओळख कशी झाली?
आणि यांची आणि आमची ओळख अशी झाली का आमचा मुलगा आणि ते दोघं व्हॉट्सअपवर जे चॅटिंग चालू असताना त्यांना दोघा एकमेकांचे फोनमधून संपर्क साधले आणि त्यांचे दोघांचे हे झाल्यामुळे त्यांनी शिवायचा आणि विराटचा पैरा दोघांनी केला.
हां हां बरं. विराटचा विराट कशात पळतो तिकडं?
विराट पहिल्यांदा आम्ही घोड्यामध्ये पळावला नाशिक जिल्ह्यात आणि घोड्यामध्ये पळावता पळावता मग आम्ही बैलामध्ये पळावला.
हां बरं बरं.
त्याला तीन फेऱ्यांची सवय लावली आणि तीन फेऱ्याच्या सवयीमध्ये आम्ही त्याची <clears throat> इथपर्यंत आम्ही त्याची मजल गाठली.
हां बरं बरं. त्यावेळेस तुम्ही पहिला क्रमांक केला मुळशी केसरीला, त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला दादा?
एकदम आनंद आणि खूप छान वाटलं. आम्ही पहिल्यांदाच म्हणजे आजपर्यंत कुठल्याही या याच्यामध्ये भाग घेतलेला नव्हता.
आणि अं, इकडं आल्यानंतर कशी स्वभावाला माणसं?
ते एकदम चांगले आणि खूप छान, खूप व्यवस्थित ठेप ठेवता. खूप सगळे म्हणजे आनंदाने आम्ही एका जुटीने एका याने राहतो आणि खेळात बी आले व एकदम हसून खेळून मजा करून असतो.
बरं बरं. दोन आठवडे इथंच राहिलं का?
हो, दोन हप्त्यापासून इथंच राहिलेलो आहे आम्ही.
बरं, आता आगामी नियोजन काय आहे विराटचं?
आजचं नियोजन आता आज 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 तर आम्ही इकडेच थांबणार.
हां.
उद्या का फ्रेश ब्रिश आंघोळी पांघोळी सगळे बा- हे करून मग उद्या दहा अकराला आम्ही निघणार.
गावाकडं. आणि पुन्हा कधी येणार मग इकडं?
हो. पुन्हा बावीस तारखेला विठ्ठल नाना यांच्या गोठ्यावर आम्ही बा एकवीसला का बावीसला आमचा पहिरा आहे त्यांच्या बैलामध्ये.
बर बरं बरं.
हो
त्याबरोबर त्यांच्याबरोबर पाळणार आहे. बरं बरं.
हो.
बाकी मैदान कसं काय झालं?
बाकी मैदान खूप छान आणि खूप सुंदर होतं.
बरं.
आयोजनचं नियोजन बी खूप सुंदर होतं.
हां
कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, कुठल्याही प्रकारचं काहीच नाही.
हां हां.
खूप म्हणजे अगदी नियोजन पद्धतशीर होतं.
आता ही सहा फुटी डाल नाशिकला घेऊन जाणार का?
हो, मग आता एक त्यांची आणि एक आमची, दोघांच्या शिवाईची आणि विराटची.
बरं बरं. आहे की, पण तो आ- आ- आनंद कसा आहे सहा फूट डालीचा?
खूप छान, खूप छान. म्हणजे एक आनंद आम्हाला भेटली त्यांनी, एक नंबरची एकच ढाल होती ती त्यांनी आम्हाला नाही देत.
त्या भागात एवढी मोठी डाल देतात का? कसं आहे आता तिकडे दाखवायला कसं गावातल्यांना?
नाही. खूप चांगलं वाटेल, खूप आनंद, घरचे खूप आनंद, सगळेच आनंदी आनंद.
बरं, सगळे आनंदित.
हो हो, ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद.
बरं, चला दादा, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. बरं दादा, काय सांगाल? अं, बघा शिवाय कसला आहे.